आज दिनांक 11/5/2025. आम्ही आप्पेगाव, तालुका कुठला येतो याला? केज तालुक्यामध्ये, अंबाजोगाई तालुका आणि बीड जिल्हा या ठिकाणी आम्ही ऊसाच्या पाहणीसाठी आलेलो आहोत. सेंद्रिय खतं औषधं यांनी ग्रीन प्लॅनेट बाय प्रोडक्टचे वापरलेले आहेत आणि या ठिकाणी नाना यांनी या ऊसाची मेहनत घेतलेली आहे. नाना, किती एकर ऊस आहे?
ऊस आपला 3.25 एकर.
सव्वा 3.25 एकर आहे.
3.25.
आणि ऊसाची जात कुठली आहे नाना ही?
8632.
86032 आहे. आणि पाण्याची अवस्था कशी आहे आता सध्या?
सध्या पाणी कमी पडले.
आणि हा कुठला पिरियड चालू आहे उन्हाळ्याचा?
उन्हाळ्यातला पिरियड.
मे.
हो, मे मे चालू आहे.
मेची आज 11 तारीख आहे.
11 मे.
हो.
11 मे. बरं ना, मला असं विचारायचं आहे तुम्हाला, तुमची तब्येतमध्ये बरोबर नव्हती.
नव्हती, माझं ऑपरेशन झालं कॅन्सरचं.
कॅन्सरचं. किती वर्षापासून तुम्ही शेताकडे यायचं थांबला होता त्यावेळेस?
18ला माझं ऑपरेशन झालं.
2018ला तुमचं ऑपरेशन झालं.
पहिलं झालं, दुसरं ऑपरेशन झालं 2021ला.
बर.
मग 22-23 घरीच होतो, 24ला बाहेर पडलो. हे औषध घेतल्यामुळे तुमचे.
म्हणजे
टॉनिक आपले चालू झाले.
अच्छा, सी न्यूट, बेरी न्यूट हे लिक्विड घेतल्यानंतर तुम्ही
4, 5, 6, 5 महिन्याला बाहेर निघालो.
अच्छा. बरं, ऊसामध्ये तुम्ही जे खतं औषधं वापरलेले आहेत तर त्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
काय हो, चांगले खतं.
बर.
आता म्हणजे इतरापेक्षा तुम्हाला काय फरक वाटत? आज पाणी कमी आहे पण
पाणी कमी आहे, पण काम दुसरं काही परिणाम वाटत नाही त्या पाण्यामुळं.
बर.
बाकी रासायनिक खाण्यावाले त्यांनी पाणी असून तीन तीन आमची लेवल आज एकच आहे.
बर.
त्यांची आणि तुमची लेवल सारखीच आहे.
आता तुम्ही किती वर्षापासून शेती करताय नाना?
माझं आयुष्य गेलं की.
आयुष्य गेलं.
<laughs>
तर त्या आयुष्याच्या जमापुंजीमध्ये आतापर्यंतचा अनुभव आणि हे सेंद्रिय खतं वापरल्यानंतरचा आलेला अनुभव आहे ना?
हा समाधानकारक आहे. हा.
बरं, शेतकऱ्यांनी हे खतं औषधं वापरावे की नाही वापरावे?
वापरावे.
ह्याच्यामुळं जमिनीचा पोत सावरत आहे सेंद्रिय.
सावरते. आता आमचं जे तुकडे मग माती काढा आणि वास घेऊन बघा.
हो.
आणि त्या ज्यांनी रासायनिक खत टाकलाय का नाही, त्याच्या वास घेऊन बघा, बघा फरक आहे. पुन्हा हाक मारा या.
म्हणजे जमिनीचा पोत सुद्धा चांगला सुधारला आता आपला.
बर, आता मेची 11 तारीख आहे, 2025 चालू आहे.
हो. हो.
हा ऊस केव्हाचा आहे लावण?
डिसेंबरचा आहे.
डिसेंबरला.
डिसेंबर 20ला संपला लावायचा.
20ला संपलाय.
15ला चालू.
आज चालू आहे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, 6 महिन्याचा ऊस आहे हा.
6 महिने.
5 महिन्याचा.
5 महिने.
हा, डिसेंबरच्या 20ला म्हणल्यावर 5च महिन्याचा.
5 महिन्याचा ऊस आहे.
तर 5 महिन्यात आत्ता सध्याच्या कंडिशनला मेहनत करताना तुमच्याकडून काही कांड्या ऊस मोडलेले आहेत.
बोलली.
काय
तर आपण बघूयात ना ना, ऊसाला कांड्या किती सुटल्यात. मे महिन्यामध्ये शक्यतो लोकांच्या ऊसाला कांड्या नसतात, हिरवा ऊस असतो.
एक डोळा पद्धत लावली नाना का?
तीन चार कांदे असतील की.
दोन डोळा म्हणजे
आहे का नाही?
2 3 4 2 3 4.
म्हणजे दोन डोळा पद्धत ऊस लावला आपला कांडीचा.
नाही नाही, कांदीच लावली आम्ही.
कांडीच लावली.
कांडीच लावली.
हा, दोन डोळी कांदी लावली.
तर पाहता येईल का आपल्याला कुठं?
दोन असेल कुठं.
या की.
आता ऊसाची उंची बघा. नाना, Balaji shitole sir, हे दोघंही दिसत नाहीत. हात वर केला तरी उंची हाताच्या वर आहे. तरी
आणि पानाचा पेरा काय त्याची रुंदी आणि फुटवा.
हो. रुंदी जाड आहे, हिरवेगार रसरशीत त्याचे वाडे आहेत.
म्हणजे आज जर फुटवा विचार केला ना ना, ह्याला म्हणजे दोन कांडी टाकली होती ना?
हो, दोन कांडी.
दोन टाक.
तर हे सगळे प्रोडक्टची शिफारस तुम्हाला Balaji shitole, Kanchan irrigation, नायगाव, लामतुरे साहेबांनी केलेली आहे.
आणि लक्ष्मी ते
बोला की काय म्हणता?
म्हणजे ना ना, हो सांगतो ना ना, आता आपण ह्याला ग्रो नायट्रोकिंग फवारणी आणि ड्रीपमधून आणि ड्रीपमधून आपण
हे नाव सांगा ना, तिगरू तिगरू. हां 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 बेशी हो हो
हां,
प्रीमियमची एक ड्रीपमधून ड्रिचिंग केलेली आहे आणि 13-0-45 एक टाकलेला आहे आणि बेसल डोसमध्ये आपण भूमी पॉवरचा वापर केलेला आहे.
हो केली. हो टाकले. हो हो हो
म्हणजे एकरी एक बॅग भूमी पॉवरची.
हो, एक द्या.
तर फुटवा तुम्हाला कसा काय वाटतो?
चांगला फोटो आहे की.
म्हणजे
चांगला फोटो आहे.
हां
आज जर हा पेरा काढला, हा हा सरासरी एका ठोंब्यामध्ये येते असं.
हो, बर, पूर्ण. बरोबर बरोबर.
हा हा हो का, हे हालत आहे पूर्ण.
हो, हां हां हां, हो,
म्हणजे याचा अर्थ काय, तर ही एकच आहे.
एकच आहे ते.
आपण हे जर मोजलं, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, 10 फुटवे म्हणजे आज आपल्या हातात आलेले आहे.
हं, हं, हं. 10 फुटवे. हं. आणि 10 फुटव्याची उंची सरासरी सारखी आहे.
उंच सारखीच आहे सगळ्याची, म्हणजे एकही कुठं मागं पुढं नाही ना काही नाही.
बरं. आणि मेच्या 11 तारखेला आता कांड्या किती सुटल्या त्यांना?
मेच्या 11 तारखेचा हिशोब केला तर ही 1 2 3 चौथी चालू
हां, 2, आणि चौथी चालू आहे. आणि ह्याची उंच, कांड्याची लांबी पण
काहीच बरं आहे.
भरपूर आहे.
हे असं जर टाकलं तर जवळजवळ टुचीच्या रेंजमध्ये आहे.
हो, तोच तर आहेच.
हो, हे ही बी पुढला बी टुचीचाच आहे, सेम टूच आहे.
हो. तर नाना, तुमचा एकरी ह्याला झालेला डोस ज्याला म्हणतोय आपण, तो खर्च किती झालेला आहे?
हां
बरं, ह्याला रासायनिक काही दिलंय का?
नाही, रासायनिक नाही तुमच्या त्याला पोटॅश
काहीच दिलं नाही. हां,
प्रोम
आणि क्रोम
बर
आणि भूमी पॉवर
ही दोन पोती टाकली एकरी.
बर बर. हां,
आणि पुन्हा त्याच्यामध्ये 5 पोते कबूल टाकले, कोंबडी खत.
कोंबडी खत टाकलाय.
कोंबडी खत, हा,
5 पोते असे दोन डोस दिले.
बर बर बर.
आणि भूमी पॉवरची एक बॅग,
भुईमुगाची एक बॅग.
मग ग्रीन प्लॅनेटचं धरलं तर 5,000 रुपये एकरी सुद्धा
म्हणजे 2100 रुपयाचं भूमी पॉवर आणि 12 2400, म्हणजे सरासरी एक 4,500 रुपयाचं एका एकरला डोस झाला.
भूमी पॉवर, 12 दुने 24. हां हां, एक डोसामध्ये.
हो हो,
बरोबर बरोबर. तर दोन डोसचे एक समजा 10,000 धरून
हा
हो हो
चलू आपण, आहे का नाही? तर त्यात हां 9,000.
9,000 रुपये.
तर त्या डोसमुळं आज जी काही रोनक आहे किंवा ज्याला रसरशीतपणा आहे, उंची, फुटवा, हे समाधानकारक आहे का नाना?
हां समाधानकारक आहे.
तुम्ही खुश आहेत?
हो हो, खुश आहे.
बरं, शेतकऱ्यांसाठी तुमचा सल्ला काय असेल?
योग्य आहे.
योग्य आहे.
हो.
हे वापरायला ओके.
काय हरकत नाही.
मला ह्या आजच्या व्हिडिओ
पण मला काय म्हणायचंय, या वर्षी समजा 9,000 शेवट 15 रुपये खर्च होतो एकरी.
हां, बोला बोला.
किती? 15,000.
15,000.
तर पुढच्या वर्षी 12,000 येईल.
बरोबर.
बरोबर.
तिसऱ्या वर्षी 10,000 येईल.
खरं आहे.
चौथ्या वर्षी 6-7 हजार येईल.
बरोबर.
हा? पुन्हा मग काय किरकोळ दोन डोस टाकले तरी उत्पन्न काय होतं मला?
येस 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 येस, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. तर ना तुम्हाला काय बोलायचं
तर मला आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच संदेश वाटतो काय की आज हे ते आजारीपणात सुद्धा असताना काय आणि ह्या आजारातून बाहेर येऊन आज आमच्यासारख्या लाखो शेतकऱ्यांना हा मार्ग दाखवणाऱ्या नानाचं मला खरं कौतुक वाटते.
हां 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 बरोबर म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की
की आज त्यांचे 80-85च्या रेंजमधलं जे वय.
बरोबर.